तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करून त्याला उभारी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न शासनाने या ठिकाणी करावा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणलंय ते washim जिल्ह्यात अवकाळी झालेल्या गारपिटीमुळे. मंगळवारच्या रात्री वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसला आणि या भागात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. बियाण्यांचा कांदा, उन्हाळी मूग, फळबाग, भाजीपाल्याचं अतोनात नुकसान झालं.
अक्षरशः माझ्या बायकोचा एकमेव दागिना मी तो गहाण ठेवला. प्रसंगी उसनवारी करून मी कांद्याची व्यवस्था केली, त्याला खतंसुद्धा दिली. रात्रंदिवस मी शेतामध्ये राहून होतो, परंतु काल झालेल्या अवकाळी गारपिटीने माझ्या कांद्याचं प्रचंड या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या कांद्याच्या माध्यमातून मला कमीत कमी तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, परंतु या निसर्गानं माझ्याकडून ते तीन लाखाचं उत्पन्न सुद्धा हिरावून नेलेलं आहे आणि माझा संसार अक्षरशः उघड्यावर पडलेला आहे. मायबाप शासनाला विनंती आहे की आचारसंहितेच्या नावाखाली जुळवत न ठेवता तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करून त्याला उभारी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न शासनाने या ठिकाणी करावा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
बरं, रडून काही शेतकरी काय काय पाय तिला शेतकरी सरकार आपल्याकडे पाहिजे, काही रडू नका दादा. शेत सरकारनं पाहायलाच पाहिजे, सरकारनं पाहायला पाहिजे. खूप दुष्काळी परिस्थिती आहे. अगोदरच चिपडी होती, सर्व होतं, आता कांद्यावर पण.
दिवसभर वातावरण स्वच्छ होतं, पण संध्याकाळी पाचच्या सुमारास काही भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसला आणि काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं. प्रशासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची ज्याच्या काठी न ठेवता त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी खडकी सदार आणि धोडप पळसखेडा या शेतकऱ्यांनी केली आहे. प्रशासनाच्या वतीने त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई करण्यात यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे.
हो, हे वा दोन एकर मूग होता, ते रात्री गारपीट झाल्यामुळे मला लई नुकसान झालं. मी ऐकून तिकून पैसे आणून याची सोय केली, पण हे नुकसान झाल्यामुळं आता याचे माई याची हे करून मला काहीतरी याचं हे द्यावं, एवढंच करावं शासनानं.
तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
हे झालेलं नुकसान आता हे ते दुसरा काय आता इलाज, दुसरा इलाज नाही. इकून तिकून पैसे आणून केलं हे, पण आता माई काही सोय नाही. आता शासनानं मला काहीतरी याची मदत द्यावं, एवढीच माझी विनंती.
तालुक्यातल्या खडकी, धोडप, बोडखे कराडा, तांदळवाडी, पलसखेडा सवड अशा आसपासच्या अनेक गावांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसलाय. करडा, खडकी, पळसखेडा आदी गावांना सिंचनाची सुविधा उपलब्ध असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकांची पेरणी केली होती. नुकत्याच या पिकांना बहरही धरला होता, पण गारपिटीमुळे आता ही पिकं भुईसपाट झाली आहेत. अगदी शेतकऱ्यांच्या सोलार पॅनलचं सुद्धा नुकसान झालंय. याचा सुद्धा सर्वे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
नाव शंकर मारुती सदार,
खरं तर का आम्ही एका एकरमध्ये कांद्या पिकाची लागवड केली होती. खरीपातलं पीक आमच्या हातातून पाण्याअभावी गेलं गारपिटीमुळं आणि रब्बी पिकातही तेच आम्हाला तोटा भेटला. परंतु आम्ही त्यातून कांदा हे पीक कसं तरी वाचवलं आणि पंधरा दिवसामध्ये पीक आमच्या हातात येणार होतं. परंतु काल रात्री अतिशय भयानक गारपीट झाली आणि गारपिटीत आमचा कांदा नेस्तनाबूत झालेला आहे. शासनाने आम्हाला त्वरित भरीव मदत द्यावी आणि शेतकऱ्याला यातून बाहेर कसं काढता येईल याचा प्रयत्न करावा.
washimहून रुपेश बाजड, Lokmat डिजिटल.